गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोटमध्ये उसळला भक्तांचा महासागर, दर्शनासाठी देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक दाखल. गुरुपौर्णिमेनिमित्त आज अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. कालपासूनच भाविक भक्त अक्कलकोटमध्ये येण्यास सुरुवात झाली होती. गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यभरातून आणि परराज्यातून देखील भाविक मोठ्या संख्येनं अक्कलकोटमध्ये दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे दर्शन रांगेत लांबच लांब गर्दी पाहायला मिळते आहे. गुरुपौर्णिमेच्या पवित्र प्रसंगी अक्कलकोट शहरात स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक दाखल झाले आहेत. गुरुपौर्णिमा हा गुरूंप्रती भक्ती आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा विशेष दिवस असून अक्कलकोटमध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. श्री स्वामी समर्थांचे प्रमुख स्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या या शहरातील त्यांच्या भव्य मंदिरात भाविकांची गर्दी उसळली आहे. या निमित्ताने मंदिरात विशेष पूजा, आरती, धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. भक्त स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद प्राप्त करत असून गुरु शिष्य परंपरेचे पालन करत आहेत. यंदा गुरुपौर्णिमा गुरुवारी 10 जुलै रोजी असल्याने भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित आहे. भाविकांच्या सोयीसाठी देवस्थान समितीने विशेष व्यवस्था केली असून मंदिर 24 तास खुले ठेवण्यात आलं आहे.
माझं नाव रेणुका आकाश जाधव, मी मुरुमहून आले आणि आज गुरुपौर्णिमानिमित्त स्वामींचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. आणि फक्त स्वामीकडे एकच इच्छा आहे की त्यांचा कृपेचा हात जे भाविक त्यांच्या दर्शनाला आलेत त्या सगळ्यांना म्हणजे त्यांचा आशीर्वाद मिळो आणि कायम त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो, ही एकच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि खरंच खूप छान वाटलं.
जितेंद्र विठ्ठल देवकर माझं नाव आहे. मी पुण्यावरून आलो आहे आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त माझं आज इतकं छान दर्शन झालं. जे काय इच्छा आकांक्षा देवाकडे मी जे काय प्रार्थना केली तर जे माझी इच्छा पूर्ण व्हावं अशी मी देवाकडे स्वामींकडे प्रार्थना केली, ती इच्छा 100% पूर्ण होईल अशी मला धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.